तहसीलदाराच्या कारने दुचाकीस उडविले, 2 तरुणांचा दुर्दैवी मृत्यू. दारव्हा शहरानजीक आर्णी तहसीलदाराच्या मालकीच्या भरधाव कारने दुचाकीस मागून जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार 2 तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दारव्हा शहरानजीक आर्णी तहसीलदाराच्या मालकीच्या भरधाव कारने दुचाकीस मागून जोरदार धडक दिली. ही घटना रविवारी पहाटे 1:30 वाजताच्या सुमारास दारव्हा शहरानजीक घडली. अंकुश देवराव भजने वय 25 वर्ष, राहणार रामगाव रामेश्वर व श्रीकांत प्रमोद ठाकरे वय 24 वर्ष, राहणार तोरनाळा, तालुका दारव्हा अशी मृतांची नावे आहे. अंकुश व श्रीकांत हे मध्यरात्री बोरी अरब येथून त्यांच्या मोटारसायकलने क्रमांक MH 29 AB 3708 दारव्याकडे जात होते. दारव्हा शहरानजीक भरधाव कारने क्रमांक MH 29 BV 4137 दुचाकीस मागून जोरदार धडक दिली. या अपघातात अंकुश भजने याचा घटनास्थळीच मृत्यू झाला. श्रीकांत ठाकरे यास गंभीर अवस्थेत दारव्हा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच दारव्हा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अपघातातील कार आर्णी येथील तहसीलदार परसराम भोसले यांच्या मालकीची असल्याचे पोलिसांनी सांगितले. सदर प्रकरणी दारव्हा पोलिसांनी नमूद कार चालकाविरुद्ध भारतीय दंडविधानाची कलम 279, 304 अ सहकलम मोवाका 134 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक धनंजय रत्नपारखी हे करीत आहे.